मुरबे नांदगाव येथे J S W infrastructure कंपनीकडून होणाऱ्या बहुउद्देशीय बंदराला मनसेचा ठाम विरोध व प्रकल्प रद्द करण्याची मागणी. पालघर जिल्ह्यामध्ये बहुउद्देशीय प्रकल्प सुरू असून वाढवणसारखा आंतरराष्ट्रीय दर्जाचा बंदर असताना सुद्धा शासनाकडून मुरबे नांदगाव येथे जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून बंदर प्रकल्पाचे काम सुरू होणार असून त्या संदर्भात पुढील महिन्यात जनसुनावणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान दोन हजार बारावा याच बंदराच्या निर्माणासाठी जनसुनावणी घेण्यात आली होती. त्यावेळेस प्रचंड जनप्रक्षेपाला सामोरे जावे लागले. कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होऊन कित्येकांवर गुन्हे सुद्धा दाखल झाले व परिणामी राष्ट्रीय हरित लवाद एन जी टी मध्ये प्रकरण गेले. मनसे व स्थानिकांच्या म्हणण्यानुसार मत्स्य व्यवसाय उद्ध्वस्त होईल, कांदळवने नष्ट होतील, समुद्राच्या पाण्याची गुणवत्ता बिघडणार तसेच पिण्याचा पाणी व शेतीवर सुद्धा भयानक परिणाम होतील. परिणामी जनहितासाठी मनसेने पुढे पाऊल घेत या प्रकल्पाला ठाम विरोध रद्द करण्याची मागणी केली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या म्हणण्यानुसार सदर प्रकल्प शासकीय असून त्याचे टेंडर या कंपनीला देण्यात आलेला आहे आणि नियमानुसार जनसुनावणीच्या माध्यमातून स्थानिकांना आपले म्हणणे मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु मागील पार्श्वभूमी बघता जनसुनावणीमधील विरोधामधील दर्शवलेले नियोजन आराखडा जनतेला विश्वासात न घेता प्रकल्प मंजूर होऊन नंतर जनसुनावणी घेण्याचा अर्थ काय? मनसे व जनतेच्या म्हणण्यानुसार विरोधाचे विषय हे पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, महाराष्ट्र कांदळवन संरक्षण अधिनियम दोन हजार अठरा तसेच सी आर झेड नियमावलीचा भंग आहे. याशिवाय संविधानातील कलम एकवीस नुसार प्रत्येकाला आरोग्यदायी पर्यावरणाचा हक्क हा मूलभूत अधिकार असून ग्रामस्थांच्या संमतीशिवाय प्रकल्प बनवणे हे घटनाबाह्य आहे. मनसे व स्थानिकांच्या म्हणण्यानुसार ज्या ज्या ठिकाणी जे एस डब्ल्यू प्रकल्प राबवले तिथे तिथे स्थानिकांचे हक्क तुडवले गेले आणि पर्यावरणाची अपरिमित हानी झाली आहे, त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती होईल अशी स्थानिकांमध्ये भीती आहे. या कारणास्तव मनसेने ठाम विरोध व प्रकल्प अध्यक्षाची मागणी केलेली असून प्रशासन मात्र आपल्या निर्णयावर ठाम असून शासन आदेशानुसार जनसुनावणीमधून मार्ग निघेल या तत्वावर आहे. तरी पाहूया सुनावणीच्या दिवशी जनतेचा प्रक्षेप, विरोध, कायदा सुव्यवस्थेला प्रशासन कशाप्रकारे सामोरे जाते ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.